shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने भक्तांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात. त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी सोळा फेब्रुवारी म्हणजेच रविवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पांच्या उपासनेला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि उपासना केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. यावर्षी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग तयार होत आहे. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तसेच संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी माता हे व्रत करतात. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे, गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करणे तसेच गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. उबदार कपडे तसेच पैसेचं दान केल्याने भक्तांवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी वाढते. तसेच या दिवशी एखादी विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय केले तर ती पूर्ण होते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे मोठ्यात मोठ्या कर्जातून आपली मुक्तता तर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा अकरा वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण पूजा किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला अनंतपटीने शुभफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे मिळत असतं. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे.
त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून सुद्धा हा जलाभिषेक जो आहे तो करू शकतात. जलाभिषेक करून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना आपल्याला कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच त्यांना जास्वंदाचं फूल, तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवा दाखवायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीची व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. तसेच या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तर आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायला लावायचा. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर आवर्जून त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमची सेवाही करून घ्यायची. आता मुलांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. vastushastra जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते सर्वप्रथम आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच धर्मशास्त्रातही जास्वंदीचं फूल खूप शुभ मानलं गेलं आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. तसेच एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगल दोष असल्याने त्यांनी जास्वंदीचे रोपटे लावण्याचा सल्ला दिला जातो. मंगळ ग्रहामुळे उत्पन्न होणाऱ्या समस्या यामुळे दूर होण्यास मदत मिळते. तसेच सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा आवर्जून लाल जास्वंदीचं फुलाचा उपयोग हा केला जातो. सूर्यदेवांना जल अर्पण करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला लाल जास्वंदीचं फूल हे टाकायचं. हे जल अर्पण करताना आपल्याला ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता येते, तसेच नोकरी आणि करिअरमध्ये आपल्याला यशसुद्धा प्राप्त होतं.
आणि म्हणूनच आपल्याला लाल जास्वंदीचे एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला त्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत, म्हणून सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आणि असं सुगंधित वातावरणामध्ये जेव्हा आपण कोणतेही उपाय किंवा सेवा करतो तर त्याचं आपल्याला अनन्यपटीने शुभ फळे प्राप्त होत असतं. आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं, त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर जे आपण जास्वंदीचं पान घेतलं आहे त्या पानावर जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या कुंकवामध्ये बुडवायची आणि आपल्या मनातली इच्छाही लिहायची. बघा तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल, जसं जर तुम्हाला कर्जमुक्तीची इच्छा असेल तर कर्जमुक्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्तीची इच्छा लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा किंवा इतरही तुमच्या कोणत्या इच्छा असतील त्या तुम्हाला मनोभावे त्या जास्वंदीच्या पानावर अगदी थोडक्यात लिहायचे आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची आणि ही एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा जी आपण त्या पानावर लिहिलेली आहे ती बोलायची आणि गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यानंतर त्यांच्या हातावर अर्पण करायची आहे. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायची, तर आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा बाजूला बसवा, त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्याचा त्यांना खूपच लाभ हा मिळणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा त्याच्या फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो, जसं की ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आपल्या मनातली इच्छा असेल जी आपण ती त्या पानावर लिहिलेली आहे ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करून घ्यायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर ही प्लेट जी आहे ती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे इच्छा लिहिलेलं पान तसेच एकवीस दुर्वांची जुडी आणि त्या पानाखाली ठेवलेले जे तांदूळ आहेत त्याच्यातले आपल्याला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि ह्या तीन वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करून घ्यायचा आहे.
त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आणि आपल्या मनातली इच्छा बोलून ही जी एकवीस दुर्वांची जुडी आणि हे पान जे घेऊन गेलेले आहेत ते गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायचं आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचं. तसे जे एकवीस तांदळाचे दाणेसुद्धा आपण घेऊन गेलेले ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि हा उपाय जर आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे ते नष्ट होतातच होतात, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.